राज्य आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट दिली आणि मुंबई शहर आणि परिसर तसंच राज्यातील इतर भागामध्ये मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची माहिती घेतली आणि आवश्यक त्या सूचनाही केल्या. सातारा जिल्ह्यातल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या सर्वच धरणांच्या पाणी पातळीत प्रचंड मोठी वाढ झाली आहे. कोयना, कृष्णा आणि वेण्णा नद्यांना महापूर येऊ शकतो आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. satara, mahabaleshwar, patan, वाई तालुक्यातील साडेतीनशेहून अधिक कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vaibhav borde यांनी.
satara जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्यामुळे नद्यांना महापूर आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या साताऱ्यातील sangam mahuli परिसरात आहोत. तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणावर नद्यांचं रौद्र रूप ABP Majhaच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. कृष्णा वेण्णेच्या संगमावर आहोत. या नद्या दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. साताऱ्यातील छत्रपती शाहू महाराजांची समाधी देखील पूर्णतः पाण्याखाली गेल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या समाधीचा फक्त कळस आता आपल्याला बघायला मिळत आहे. या भागातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत आणि गावांचा संपर्क देखील तुटल्याचं माहिती प्राथमिक मिळत आहे. त्याचबरोबर karad chiplun महामार्ग पाण्याखाली गेल्यामुळे संपूर्ण रस्ते बंद झाले आहेत. काहीच्या घरामध्ये देखील पाणी शिरल्याची माहिती मिळत आहे. helwak हे गाव आहे patan तालुक्यातील, तिथे देखील अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे satara जिल्ह्यातील कोयना, कृष्णा, वेण्णा काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. असाच जर पाऊस कायम जिल्ह्यावर सुरू राहिला तर मोठ्या प्रमाणावर महापूर येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून या नदीकाठच्या गावांच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. कॅमेरामन omkar सह vaibhav borde, ABP Majha, satara.
satara जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रासह mahabaleshwar पाचगणी परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे satara जिल्ह्यातील कोयना, धोम, बलकवडी, उमरोडी, tarali धरणातनं विसर्ग सुरू आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे तेरा फुटाने उचलून त्र्याण्णव हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग नदीपात्रात केला जातोय. कृष्णा आणि कोयना नदी दुथड्या भरून वाहत आहेत. karad च्या preeti sangam परिसरामध्ये कृष्णा माई मंदिरामध्ये पाणी शिरलंय. तर तिथे सांगलीच्या आयर्विन पुलाची पाणी पातळी ही चौतीस फुटांवर आहे. त्यामुळे नदी शेजारच्या अनेक नागरी भागामध्ये पाण्याचा शिरकाव झालाय. कर्नाळ रस्त्यावरती सुद्धा पुराचं पाणी आलंय आणि हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. दुसरीकडे अमरधाम स्मशानभूमीमध्ये सुद्धा पाणी आलंय आणि इथल्या अंत्यविधी इथले अंत्यविधी कुपवाडमध्ये करण्याचं नियोजन महापालिका प्रशासनाने केलेलं आहे.